नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 24 जुलै 2025. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असल्यामुळे याचाच परिणाम संपूर्ण मराठवाड्यात आणि महाराष्ट्रावर दिसून येत असून याच कारणामुळे आज दुपारनंतर आणि रात्रीला जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गासह मध्य महाराष्ट्रातील पुण्याचा घाटमाथा, साताऱ्याचा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान खात्याने या भागांना रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघरच्या, नाशिकच्या घाटमाथ्यावर सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर कोल्हापूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यांना तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर या जिल्ह्यात विजांसहित जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर या जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामानासह तुरळक भागात विखुरलेल्या सरीचा पाऊस राहील अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे.